नमस्कार मित्रांनो, मी santosh terse, आपण पाहतात maitri for technic YouTube channel. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाला लागून अनेक व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि त्या व्हिडिओवरती आपण सर्वांनी बरेचसे कमेंट्स केलेले आहेत आणि काही प्रश्न विचारलेले आहेत. त्यातले आज काही प्रश्न मी या ठिकाणी घेतलेले आहेत, तर आपण पाहूया कोणकोणते प्रश्न आहेत. कदाचित त्या प्रश्नांचा आपणा सर्वांना देखील उपयोग होऊ शकतो. ठीक आहे, चला तर पाहूया. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो की सर्वात पहिला हा जो प्रश्न मी घेतला आहे तो नवनाथ राठोड यांचा आहे. यांनी काय विचारलं आहे पहा. महत्त्वपूर्ण माहितीबद्दल धन्यवाद सर. आपणास देखील धन्यवाद सर. 1 जानेवारी 2016 नंतर पदोन्नती झाल्यास संबंधित कर्मचाऱ्याला पदोन्नतीच्या दिनांकापासून विकल्प स्वीकारायचा असल्यास वेतन निश्चिती कशी करावी यासंबंधी कृपया मार्गदर्शन करावे. निश्चितच, जसे की माझी वरिष्ठ वेतन श्रेणी दिनांक 17 फेब्रुवारी 2016 आहे. जर मला यासंबंधी दिनांकापासून वेतन श्रेणी मिळण्याचा विकल्प स्वीकारला तर वेतन निश्चिती कशी होईल, कृपया मार्गदर्शन करावे. ठीक आहे सर, यासंबंधीचंच जे अधिसूचनेमध्ये काय नमूद केलेलं आहे ते आपण पाहूया, म्हणजे आपल्या लक्षात येईल. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अधिसूचनेमध्ये असं स्पष्ट म्हटलेलं आहे की परंतु आणखीन असे की दिनांक 1 जानेवारी 2016 आणि हे नियम अधिसूचित करण्याच्या दिनांकाच्या दरम्यान पदोन्नती, पदाची श्रेणीवाढ इत्यादीमुळे उच्च वेतन संरचना घेणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यास पदोन्नतीच्या पदाच्या श्रेणीवाढीच्या दिनांकापासून सुधारित वेतन संरचनेची निवड करण्याचा विकल्प देता येईल. म्हणजे या ठिकाणी त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे, जर तुमची श्रेणी वाढली असेल, म्हणजे वरिष्ठ श्रेणी जर तुम्हाला मिळाली असेल या दिनांकापासून, म्हणजे 1 जानेवारी 2016 ते हे अधिसूचना जेव्हा निघाली त्यापर्यंत मधल्या काळात जर तुम्हाला वरिष्ठ वेतन श्रेणी मिळाली असेल तर तुम्ही तो विकल्प निवडू शकता आणि त्यानुसारच तुम्ही तुमचं वेतन संरचनेची निवड करण्याचा विकल्प तुम्हाला देता येईल, या ठिकाणी असं म्हटलेलं आहे. ठीक आहे, आणि मित्रांनो या ठिकाणी जी मी माहिती आपल्यासमोर सादर करतो त्यात जर काही आपल्याला चुकीचं वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, किंवा याच्या व्यतिरिक्त जर काय आणि माहिती आपल्याकडे असेल तर तुम्ही कमेंट जरूर करा. त्या पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे गौरव बोंबे यांचा. यांचे बरेचसे कमेंट असतात व्हिडिओवरती आणि हे पोलीस अधिकारी आहेत. सर, आपला सर व्हिडिओ कमीत कमी 8 मिनिटाचा तरी बनवा. निश्चितच सर मी बनवण्याचा प्रयत्न करीन. अजून काही माहिती सांगा, कारण खूप विलंब झाला आहे. आता 7th पेला अजून नवीन माहिती दिली तर बरं होईल. सर, नवीन माहिती जर आली तर मी निश्चितच ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. शासन लवकरच ट्रेजरीमध्ये अनुदान टाकेल अशी अपेक्षा आहे. अनुदानशिवाय काही नाही सर. हे अगदी बरोबर आहे, कारण अनुदान नसेल तर पगार काढणार तरी कुठून, किंवा आता जे विकल्प भरून घेणं हे अजून सुरूच झालेलं नाही बहुतेक ठिकाणी, आणि जर अनुदान नसेल तर सातवा वेतन आयोग देणार कसा? त्यामुळे आपला हा प्रश्न अगदी उचित आहे. अनुदान प्राप्त झालं की नक्कीच आपल्या सातवा वेतन आयोग लवकरात लवकर लागू होईल अशी आपण अपेक्षा ठेवूया. ठीक आहे, धन्यवाद सर आपण कमेंट केल्याबद्दल. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकता की पुढचा जो प्रश्न आहे तो विलास लवार यांचा, जमा झालेला फरक निवृत्तीधारकांना सुद्धा 2 वर्ष काढता येणार नाही का? शिवाय फरक 5 हप्ते असतील का? तर जमा झालेला जो फरक आहे, फरकाचा जो हप्ता आहे तो निवृत्ती वेतनधारकांना काढता येऊ शकतो, कारण जे शासकीय कर्मचारी सेवेत आहेत त्यांना तो 2 वर्ष काढता येणार नाही आहे. आणि 5 हप्त्यामध्येच हा देखील निवृत्ती वेतनधारकांना देखील फरक जो जमा करणार आहे तो 5 हप्त्यामध्येच केला जाणार आहे. या ठिकाणी आपण प्रत्यक्ष अधिसूचनेमध्ये काय नमूद केले आहे ते पाहूया, म्हणजे आपल्या लक्षात येईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की या नियमानुसार वेतन निश्चितीची परिणामी शासकीय कर्मचाऱ्यास 1 जानेवारी 2016 ते 31 डिसेंबर 2018 हे दोन्ही दिवस धरून या कालावधीतील वेतनाच्या अनुज्ञेय थकबाकीची रक्कम पुढील अटींच्या अधीन राहून आर्थिक वर्ष सन 2019-20 पासून पुढील 5 वर्षात 5 समान हप्त्यात शासकीय कर्मचाऱ्याच्या यथास्थित सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी किंवा लागू असणाऱ्या निवृत्ती वेतन योजनेच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. परंतु त्याच्या पुढे असं म्हटलेलं आहे की थकबाकीच्या हप्त्याची रक्कम सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा केल्यापासून 2 वर्षे काढून घेता येणार नाही. म्हणजे जे सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीमध्ये जमा केलं जाणार ती 2 वर्ष काढता येणार नाही, परंतु निवृत्ती वेतन योजनेमध्ये जी जमा केली जाणार ती काढून घेऊ शकतो आपण, काही हरकत नाही. ठीक आहे, आपल्या लक्षात आलं असेल. त्यानंतर या ठिकाणी पुढचा जो प्रश्न आहे तो उत्तम कळसुलकर यांचा प्रश्न आहे. काही वेतन स्तर यादीत नाहीत, उदाहरणार्थ 2200, 2650 याबाबत सविस्तर माहिती द्यावी. ॲक्च्युली त्यांना विचारायचं आहे ग्रेड पे असं आहे, कारण त्यानंतरची जी कमेंट त्यांनी केली आहे त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की ग्रेड पे, तर काही जे ग्रेड पे आहेत हे पुढच्या ग्रेड पेमध्ये विलीन करण्यात आलेले आहेत, त्यामुळे ते ग्रेड पे त्या ठिकाणी नाही आहेत. आपण या ठिकाणी पाहूया म्हणजे आपल्या लक्षात येईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी तुम्ही जो म्हटलेला आहे की 2200 हा जो ग्रेड पे आहे, तर 2000 नंतर पुढचा जो ग्रेड पे आहे 2400 आहे सरळ, आणि नंतर 2650 म्हटलेला आहे तो देखील इथे नाही आहे, तो डायरेक्ट 2800 ग्रेड पे आहे. म्हणजे काही ग्रेड पे जे आहेत ते पुढच्या ग्रेड पेमध्ये विलीन केलेले आहेत, त्यामुळे ते या ठिकाणी नाही आहेत. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी एक पुढचा जो प्रश्न आहे तो देवेंद्र चापेकर यांचा आहे. या ठिकाणी ते म्हणतात, अरे सर, 2 मधील 3 निवडला तर विद्यमान वेतन संरचना म्हणजे 6व्या वेतन आयोगाची संरचना रिटायर होतपर्यंत चालू ठेवण्याचा विकल्प झाला, असं त्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, हे जे कमेंट आहे ती विकल्प भरण्यासंदर्भाचा जो व्हिडिओ होता त्याच्यावरती आधारित त्यांनी कमेंट केलेली आहे. तर यामध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की हा विकल्पाचा जो नमुना आहे यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की 2 मध्ये जर तिसरं दिलं तर तो 6व्या वेतन आयोगानुसार होऊ शकेल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की 2 मध्ये पहिलं आपलं नाव लिहायचं आहेच. त्यानंतर दुसरा जो त्यामध्ये पहिल्यामध्ये 1 जानेवारी 2016 पासून सुधारित वेतन संरचनेची निवड करतो, हे आपण करतो करते जे काय असेल ते निवडणार. परंतु दुसरा जो मुद्दा आहे तो या ठिकाणी 3 पैकी आपल्याला एक निवडायचं जे आहे त्याबद्दल बरेचसे कमेंट आलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी धारण करीत असलेल्या पदाची विद्यमान वेतन श्रेणी पुढीलप्रमाणे चालू ठेवण्याची निवड करतो किंवा करते. ठीक आहे. तर या ठिकाणी या 3 याच्यावरती बरेचसे कमेंट्स आलेले आहेत. तुम्ही हे तिन्ही पाहू शकता आणि तुम्हाला कोणता योग्य वाटतो ते तुम्ही कमेंट करून सांगा. या ठिकाणी पहिला जो पर्याय आहे तो माझ्या पुढील वेतनाच्या वेतनवाढीच्या दिनांकापर्यंत, दुसरा आहे माझे वेतन रुपये टिंबटिंबपर्यंत वाढवणाऱ्या नंतरच्या वेतनवाढीच्या दिनांकापर्यंत, की मी पद रिक्त करेपर्यंत किंवा विद्यमान वेतन श्रेणीत वेतन घेण्याचे बंद करेपर्यंत, असे 3 पर्याय दिलेले आहेत. आणि याच्यावरती बरेचसे कमेंट्स आलेले आहेत, त्यामुळे आपल्याला काही योग्य वाटतं ते तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे सर्वांनाच कळू शकेल की नेमकं योग्य पर्याय कोणता आहे. परंतु या ठिकाणी जर पाहिलं तर आपण हा सातव्या वेतन आयोगाचा विकल्प भरत असल्यामुळे 6व्या वेतन आयोगाचा या ठिकाणी काही येणार नाही असं मला तरी वाटतं. परंतु आपण सगळ्यांनी कमेंट करा, म्हणजे लक्षात येईल की नेमकं कोणता विकल्प या ठिकाणी योग्य आहे तो. ठीक आहे. तर मित्रांनो, असे काही कमेंट्स होते, त्यातले काही कमेंट घेतले, बरेचसे कमेंट्स आलेले होते आणि काही सारखेच कमेंट होते. त्यामुळे बरेचसे कमेंट असे होते की वेतन नेमकं काढायचं कसं, किंवा त्यांनी आपापले ग्रेड पे वगैरे देऊन किंवा बेसिक देऊन पगार किती येईल, अशा स्वरूपाचे कमेंट्स होते. ते मी या ठिकाणी घेतलेले नाहीत, कारण त्याच्यावरती ऑलरेडी चॅनलवरती व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकता. आणि काही असे कमेंट्स होते की ज्याचा इतरांना देखील फायदा होऊ शकेल अशा स्वरूपाचे कमेंट जे होते ते मी या ठिकाणी घेतलेले आहेत. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. Good bye and take care.